दंडवत प्रणाम मायबाप हो. वाघ सिंह माणसापेक्षा शूर आहेत, पराक्रमी आहेत आणि बलवान आहेत. आणि ते वाघ बी आणि सिंह बी जंगलाचे राजे आहेत. त्यांचा धर्म वेगळा आणि माणसाचा धर्म वेगळा. त्याच्याजवळ बुद्धी नाही, स्वातंत्र्य नाही, वाचा नाही. आपल्याजवळ बुद्धी आहे, स्वातंत्र्य आहे, वाचा आहे. आपण त्यांच्या धर्मानुसार वागू नये, कारण त्यांचा धर्म आपला धर्म वेगळा आहे. त्यांचा हिंस्र धर्म आहे, आपला मानवतेचा धर्म आहे. म्हणून आपण मानवतेने वागलं पाहिजे. आणि त्यामुळे श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना, श्रेयान स्वधर्म विना परधर्मात स्वनिष्ठितात स्वधर्मी निधनम श्रेय परधर्म भयावह. आपला धर्म सोडून दुसऱ्याचा धर्म आचरणं हा भयावह आहे. त्यामुळं आपण आपला मानवतेचा धर्म आपण वापरला पाहिजे, असं श्रीकृष्ण.